नमस्कार, मी पूजा आपल्या सर्वांचं माझं स्वयंपाकघर अस्सल मराठमोळी चव या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोबीची भाजी. तर एक अत्यंत साध्या पद्धतीने मी तुम्हाला आज कोबीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे एक कोबी घेतला आहे, त्याला स्वच्छ धुवून त्याचा आ अर्धा कोबी कट करून त्याला बारीक असं चिरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कोबी कट करून घ्यायचा आहे. व मी इथे एक पंधरा दहा पंधरा कढीपत्त्याची पानं घेतली आहे, तसेच एक दहा पंधरा हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतली आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक कट केलेला, तसेच एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे व तसेच एक अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, एक चमचाभर जिरे घेतले आहे, एक अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ व पाव चमचा हिंग घेतलेला आहे. तर चला मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम कढई गरम करून घ्यायची आहे व त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे व त्यामध्ये मी राई टाकून घेतलेली आहे. एक अर्धा चमचा राई मी टाकून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये राई तडतडली की आपली जी मेथी दाणे आहे, एक दहा पंधरा मेथीचे दाणे टाकायचे आहेत आणि गॅस कमी ठेवायचा आहे. मेथी दाणे टाकून झाले की याच्यामध्ये आपण एक चमचाभर जिरं टाकणार आहे. जिरं थोडंसं तडतडलं की त्यामध्ये आपण बारीक जो लसूण आहे तो थोडासा ठेचून बारीक कट करून घेतला आहे तो टाकूया व लगेच आपण त्यात हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची थोडीशी सफेद भुरकट असा रंग आला की परतल्यावरती आपण त्याच्यामध्ये हिंग टाकणार आहोत. हिंग मी तेलामध्ये टाकत नाही आहे, तेलात टाकला की बऱ्याचदा हिंग जळतो, त्यामुळे मी आता टाकून घेत आहे हिंग. पाव चमचा हिंग टाकायचा. मग ही फोडणी आपण एक एक मिनटभर असंच कमी गॅसवर परतून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कांदा नसेल टाकायचा तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण कांदा टाकून बघा एकदा, छान होते भाजी, खूप छान टेस्ट लागते. तर आपण हे आता एक दोन मिनटं परतून घेऊया. आता मी याच्यामध्ये लगेच कढीपत्त्याची एक दहा ते पंधरा पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती टाकून घेणार आहे. पानं टाकताना मी ती हाताने अशी तोडून टाकणार आहे, अख्खी पानं टाकणार नाही आहे. कढीपत्त्याची पानं अशी मी हाताने तोडून मग ती टाकणार आहे. त्याच्याने त्याचा जो पूर्ण चव आहे कढीपत्त्याच्या पानाची ती भाजीमध्ये उतरते. आता आपण हे परतून घेऊया. याच्यामध्ये आपण व्यवस्थित एक मिनटंभर परतलं की आपण चवीनुसार मीठ व हळद टाकून घेऊया. एक पाव चमचा हळद मी टाकली आहे. मग तसेच आपण चवीनुसार आपल्या भाजीसाठी जे मीठ लागेल ते आपण टाकून घेऊया. व आता याला थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर परतवून घ्यायची आहे आपल्या आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून झालं की आपण याच्यामध्ये आपला धुवून घेतलेला कोबी, त्याचं पाणी आपण नितळवून घेतलेला आहे, तो आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता हा कोबी जो आहे तो आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. व आपल्याला हे बघा, मी स्वच्छ बारीक किसल्यानंतर हा कोबी मी चाळणीमध्ये गा पाणी गळण्यासाठी ठेवलेला होता. हे बघा, आता आपण हा भाजीमध्ये टाकून फोडणीत टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व आपण कोबी जास्त शिजवणार नाही आहोत. कोबी तसंही कच्चाही खाल्ला जातो चायनीजमध्ये वगैरे, तर कोबीची भाजी जास्त शिजवायची नाही. एक पन्नास पन्नास टक्के अर्धीच आपल्याला शिजवायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून आपलं मसाला व मीठ जे आहे ते आपल्या भाजीला व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल. अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. व आता आपली भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता, आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मी वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे व प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. तर तुम्हाला माझी हे बघा, अशा पद्धतीने मी प्लेटमध्ये भाजी सर्व करून घेतलेली आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. पण मी ह्याच्यामध्ये मेथीदाणे टाकल्यामुळे ह्याचा जी चव आहे ती एक वेगळीच चव लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मेथीदाणे टाकून बघा फोडणीत व कांदाही टाकून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा व लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.